नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. हिवाळ्यात थंड हवेमुळे त्वचा कोरडी, निर्जीव आणि निस्तेज होते. त्यामुळे त्वचेला आवश्यक ते पोषण मिळणे खूप गरजेचं असते. चेहऱ्याचा कोरडेपणा वाढल्याने त्वचा ताणलेली आणि ओढल्यासारखी वाटू लागते. याशिवाय ओरखडे पडण्याचीही भीती असते. योग्य काळजी घेतली नाही तर त्वचेला खाज येणे, चट्टे पडणे किंवा त्वचा फाटण्यासारख्या समस्या होऊ शकतात. तर आज आपण हिवाळ्यात कोरड्या त्वचेसाठी काही सोपे आणि घरगुती उपाय जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून चॅनलवर अपलोड केलेल्या आरोग्यविषयक उपयुक्त व्हिडिओंची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हिवाळा हा त्वचेसाठी एक आव्हानात्मक ऋतू असू शकतो. हिवाळा सुरू झाला की आपली त्वचा कोरडी पडायला सुरुवात होते. त्यामुळे आपल्या त्वचेची चमक जाऊन ती निस्तेज दिसू लागते. हिवाळ्याच्या दिवसात त्वचेची विशेष काळजी घ्यावी लागते. कोरड्या त्वचेमुळे शरीरावर, विशेषतः हातावर आणि पायावर विनाकारण खाज सुटायला लागते. थंड हवेमुळे हिवाळ्यात त्वचेशी निगडीत अनेक प्रकारच्या समस्या निर्माण होतात. हिवाळा आला की त्वचा काळी पडू लागते. थंडीमुळे त्वचेवरील नैसर्गिक तेल कमी होते आणि त्वचा कोरडी होते. हिवाळ्यात थंड तापमान आणि कमी आर्द्रता ओलावा काढून टाकते, ज्यामुळे त्वचा कोरडी होते आणि भेगा पडण्याची शक्यता असते. परंतु योग्य ती काळजी घेतली तर हिवाळ्यात तुमची त्वचा कोमल आणि मुलायम राहील. तर आता आपण काही घरगुती उपाय जाणून घेऊया. नारळ तेल. हिवाळ्यात नारळाचे तेल त्वचेसाठी सर्वोत्तम उपाय आहे. नारळ तेलामध्ये नैसर्गिक मॉइश्चरायझिंग गुणधर्म असतात. झोपण्यापूर्वी दररोज चेहरा, हात, पाय आणि कोरड्या त्वचेला नारळ तेल लावा. हलक्या हाताने मालिश केल्याने त्वचेला पोषण मिळते आणि त्वचा मऊ होते. दूध आणि मधाचा फेस पॅक. दूध व मध दोन्ही त्वचेला मॉइश्चराईज आणि हायड्रेटेड ठेवण्यासाठी उपयुक्त आहेत. यासाठी दोन चमचे कच्चे दूध आणि एक चमचा मध मिक्स करा. हे मिश्रण चेहऱ्यावर आणि त्वचेच्या कोरड्या भागावर लावा. पंधरा ते वीस मिनिटे राहू द्या आणि कोमट पाण्याने धुवा.
बदाम तेल आणि गुलाब पाणी. बदाम तेलात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते, जे कोरड्या त्वचेसाठी उपयुक्त आहे. बदाम तेलात दोन ते तीन थेंब गुलाब पाणी मिसळा. झोपण्यापूर्वी कोरड्या भागावर हलक्या हाताने मालिश करा. यामुळे त्वचा मऊ आणि तजेलदार दिसेल. साखर आणि लिंबाचा स्क्रब. साखर नैसर्गिक एक्सफोलिएटर आहे, जे त्वचेतील मृत पेशी काढून टाकते आणि त्वचेला मऊ करते. दोन चमचे साखर आणि एक चमचा लिंबाचा रस मिक्स करा. हे मिश्रण कोरड्या त्वचेवर हलक्या हाताने चोळा आणि पाच मिनिटांनी थंड पाण्याने धुवा. तूप. तुपामध्ये नैसर्गिक मॉइश्चरायझिंग गुणधर्म असून तूप त्वचेसाठी खूप उपयुक्त आहे. रोज रात्री चेहरा, ओठ आणि इतर कोरड्या भागावर तूप लावा. हे त्वचेला खोलवर पोषण देऊन त्वचा तजेलदार ठेवते. शुद्ध गाईच्या तुपाचा वापर त्वचेच्या फाटलेल्या भागावर केला तर त्वचा लवकर बरी होते. फाटलेल्या त्वचेला किंवा कोरड्या त्वचेवर गाईचे तूप लावा. आठवड्यातून तीन ते चार वेळा हा उपाय करावा. Aloe vera gel. Aloe vera जेलमध्ये हायड्रेटिंग गुणधर्म असतात, जे त्वचेला नैसर्गिक ओलावा देतात. ताजी ॲलोवेरा कापून त्यातील जेल काढा. हा जेल चेहरा आणि कोरड्या त्वचेवर लावा. वीस मिनिटांनी स्वच्छ पाण्याने धुवा. Oats face pack. Oats त्वचेला मॉइश्चरायझिंग आणि सॉफ्ट करण्याचे काम करतात. यासाठी दोन चमचे ओट्समध्ये कच्चे दूध मिक्स करा. हे मिश्रण चेहऱ्यावर व त्वचेच्या कोरड्या भागावर लावा. पंधरा मिनिटांनी हलक्या हाताने चोळून धुवा. बटाट्याचा रस. बटाट्याचा रस त्वचेच्या कोरडेपणासोबतच टॅनिंग कमी करण्यास मदत करतो. एक बटाटा किसून त्याचा रस काढा. हा रस त्वचेवर लावा आणि दहा मिनिटांनी धुवा. तिळाचे तेल. तिळाचे तेल हिवाळ्यात त्वचेला पोषण देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. यामध्ये असलेले जीवनसत्वे त्वचेला हायड्रेटेड ठेवतात. रात्री झोपण्यापूर्वी तिळाचे तेल त्वचेवर लावून रात्रभर ठेवून सकाळी कोमट पाण्याने धुवावे. दही आणि हळद. हळद आणि दह्याचं मिश्रण त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. यामुळे त्वचा कोरडी पडत नाही आणि त्वचेला नैसर्गिक चमक मिळते. एक चमचा दह्यात अर्धा चमचा हळद घालून कोरड्या त्वचेवर लावा आणि पंधरा ते वीस मिनिटांनंतर धुवा. हिवाळ्यात पाणी पिण्याचे प्रमाण कमी होते, ज्यामुळे त्वचा कोरडी पडते. दिवसभरात किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. यामुळे त्वचा हायड्रेटेड राहते आणि कोरडेपणा कमी होतो.
आहार हा त्वचेसाठी खूप महत्त्वाचा असतो. हिवाळ्यात आहारामध्ये ताजी फळे, सुकामेवा, बदाम, अक्रोड, तूप आणि हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश करा. यामुळे त्वचेला आवश्यक पोषण मिळते आणि कोरडेपणा कमी होतो. हिवाळ्यात थंडीपासून वाचण्यासाठी आपण गरम पाण्याने आंघोळ करतो, पण गरम पाण्याने आंघोळ करणे आपल्या त्वचेसाठी धोकादायक आहे. यामुळे त्वचा अजून कोरडी पडते, ज्यामुळे त्वचा लालसर होणे, सुजणे, त्वचेला जळजळ होणे आणि खाज सुटणे अशा समस्या उद्भवू शकतात. म्हणून गरम पाण्याऐवजी तुम्ही कोमट पाण्याने आंघोळ करू शकता. यामुळे त्वचा कोरडी पडत नाही आणि बाकी समस्या होण्याची शक्यताही कमी होते. तर या सोप्या घरगुती उपायांचा वापर करून तुम्हीही हिवाळ्यात कोरड्या त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवा. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून पुढील आरोग्यविषयक व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. तर इथेच हा व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.